इथं कोणीतरी.
ह्याच जिओ बोर्डच्या साहाय्याने आपण आत्ताच विरुद्ध किरण पाहिलेले आहेत. आता याचाच वापर करून आपण रेषीय जोडीतील कोन पाहू. सर्वप्रथम आपण ही ही रेषा घेतलेली आहे, काढलेली आहे. पाय काढली का? ह्या दोन किरणापासून काढलेलीच आहे, ऑलरेडी आहेच, म्हणून ही एक रेषा आहे. आता एक आपण याच्या या रेषेवर एक कोन काढू. हा झाला कोन. आता ह्याचं माप किती आहे, ह्याचं माप किती आहे माहित नाही, पण ह्या दोन्हीचं मिळून माप किती आहे? एकशे ऐंशी. म्हणजे आता याचा नियम काय आहे? ज्या दोन कोनांची एक भुजा सामायिक असते. आता ह्या कोनांची आणि ह्या कोनांची सामायिक भुजा कोणती आहे? ही आहे. शेतातला धुरा जसा राहते, ह्या कोनामध्ये ही भुजा आहे बघा, आणि ह्या कोनामध्ये देखील ही बाजू आहे. भुज बाजू भुजा म्हणजे बाजू आहे का? आणि असामायिक बाजू याच्यामध्ये ही एक वेगळी आहे, ही एक वेगळी या कोनामध्ये. अशा प्रकारे तयार होणाऱ्या कोनांना कोणते कोन म्हणतात? रेषीय जोडीतील कोन असे म्हणतात. या दोघांची बेरीज किती व्हायली मग? एकशे ऐंशी. हा देखील एक रेषीय जोडीतीलच कोन आहे आणि हा देखील आहे का रे? आहेच, कारण ह्या दोघांची बेरीज काय आहे? एकशे ऐंशी. ह्या दोघांमध्ये सामायिक भुजा कोणती आहे? ही आहे. आणि असामायिक भुजा कोणत्या आहे? त्या आहे. ह्या दोन असामायिक भुजापासून तयार होणाऱ्या एकशे ऐंशी मापाच्या दोन कोनांना कोणते कोन म्हणतात? परस्पराचे रेषीय जोडीतील कोन असे म्हणतात. रेषीय जोडीच्या कोनामध्ये एवढं लक्षात ठेवायचं की दोघांमध्ये काय राहते? एक भुजा सारखी असते आणि दोघांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. म्हणूनच त्याचं नाव काय दिलेलं आहे? रेषीय जोडीतील कोन. रेषेचं माप किती असते? एकशे ऐंशी. म्हणून रेषीय जोडीतील कोनांचे माप किती असतात? एकशे ऐंशी.